मागील काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली. अखेर आर्वी येथील काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांनी 29 रोजी मुंबई शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसचा पंजा सोडून पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. अमर काळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून गेल्या महिन्याभरापासून चर्चेत आले होते. त्यांच्या नावाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील सामान्य कार्यकर्त्यांनी विरोध केला होता. वर्धा लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला उमेदवारच मिळत नव्हता, त्यामुळे शरद पवार यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघावर दावा केला होता. प्रथम हर्षवर्धन देशमुख यांचं नाव चर्चेत आले होते. त्यानंतर काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांच्या नावाची चर्चाही सुरू झाली होती. ते शरद पवार यांना भेटूनही आले होते. ते जवळपास उमेदवार निश्चित झाल्याची चर्चा सुरू असताना काँग्रेसचे किसान सेलचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल आणि कराळे मास्तर यांनी विरोध केला होता. दरम्यान शरद पवार गटाच्या सामान्य कार्यकर्त्यांनी आम्ही पक्ष वाढवला, आता काँग्रेसचे अमर काळे यांना तिकीट देऊ नका अशी मागणी केली होती. अखेर या विरोधाचा निपटारा करण्यासाठी कालपासून मुंबईत बैठकांचं सत्र झालं. वर्धेतूनही राका शरद पवार गटाच्या नेत्यांना बोलवण्यात आलं. चर्चेनंतर काल 29 तारखेला अमर काळे व प्रसिद्ध असलेले कराळे मास्तर यांनी शरद पवार व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश घेतलाय. शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये अमर काळे यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पक्षाचा दुपट्टा घातलाय. मुंबई येथे शरद पवार यांच्या सिल्वर ओक निवासस्थानी वर्धा लोकसभा मतदारसंघाबाबत महत्त्वाची बैठक सायंकाळी 6 वाजता सुरू झाली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री अनिल देशमुख, माजी आमदार प्राध्यापक सुरेश देशमुख, माजी आमदार राजू तिमांडे, जिल्हा निरीक्षक राजाभाऊ टाकसाळे, प्रदेश सचिव अतुल वांदले, सुधीर कोठारी, किशोर माथणकर, जिल्हाध्यक्ष सुनील राऊत प्रामुख्याने उपस्थित होते. सुरुवातीला वर्धा मतदारसंघातील विषय हाताळताना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पक्षाच्या बाबत माहिती दिली. अमर काळे यांना जिल्ह्यातील सर्वच निवडणुकांकडे लक्ष घालायचं आहे, राष्ट्रवादी पक्ष वाढवायचा आहे, पक्षासोबत निष्ठा ठेवून काम करायचं आहे, हे सर्व करावं लागेल असं सांगितलं. यावेळी प्राध्यापक सुरेश देशमुख यांनी पक्षाचा निर्णय मान्य असेल असे सांगितले. पक्षाच्या वतीनं उद्या दुपारी मुंबई येथे उमेदवाराची घोषणा होणार आहे. 2 एप्रिलला उमेदवारीचा अर्ज दाखल करणार अशी सूत्रांची माहिती आहे. काँग्रेसचे मूळ असलेले अमर काळे यांनी राकात प्रवेश घेतल्यानं आता लोकसभा मतदारसंघात त्यांची उमेदवारी निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. या निमित्तानं काळे कुटुंबाचा 360 कोणातील राजकीय प्रवास पूर्ण झाला आहे. त्यांचे वडील डॉक्टर शरद काळे हे शरद पवार यांच्यातर्फे लढले, पण शिवचंद चुडीवाले यांनी त्यांचा पराभव केला. पुढे ते पुन्हा शरद पवार यांच्या समाजवादी काँग्रेसतर्फे 1984मध्ये लढले. त्यावेळी त्यांनी काँग्रेस उमेदवार श्रीधर ठाकरे यांचा 456 मतांनी पराभव केला होता. पुढे डॉक्टर काळे यांनी काँग्रेसतर्फे लढून आमदारकी प्राप्त केली. त्यांच्या पश्चात त्यांचे पुत्र अमर काळे हे प्रथम पोटनिवडणुकीत विजयी झाले. नंतर ते काँग्रेसचे आमदार झाले. आता परत काळे कुटुंबात तब्बल 50 वर्षानंतर शरद पवार यांच्या आशीर्वादानं निवडणूक लढली जाणार आहे. Garja Maharashtra 24 news करिता ब्युरो चीफ wardha.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.